NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यातील अनरद येथे कंटेनर व ट्रकच्या समोरासमोर अपघात. शहादा शहरात जिल्हा वाहतूक शाखा व स्थानिक पोलिसांकडून वाहन चालकांवर कारवाई. शिरपूर पोलिसांची दमदार कारवाई. 1 कोटी 64 लाखांचा गुटखा 4 वाहनातून पकडला. शहादा शहरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य महिला प्रवेश मेळावा संपन्न. maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजमध्ये निवड झालेल्या जामिया ITIच्या विद्यार्थ्यांच्या संस्थेकडून गुणगौरव व बक्षीस वितरण. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यातील अनरद येथे ट्रक व कंटेनरमध्ये रविवारी सकाळच्या सुमारास समोरासमोर अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कंटेनर चालकाच्या कॅबिनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनरद गावाजवळ सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास उत्तर प्रदेशहून गुजरातकडे जात असलेल्या कंटेनर व शहाद्याकडून वाळूने भरलेल्या ट्रॉला क्रमांक MH 18 BG 7474 याच्या ब्रेक फेल झाल्याने अचानक कंटेनर समोर येऊन धडकला. या अपघातात कंटेनरच्या पुढील भागाचे नुकसान झाले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. घटनास्थळी सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांसह अपघातस्थळी भेट देऊन पाहणी केली, तसेच वाहतूक सुरळीत केली.
नागपुर से आ रहे थे, गुजरात जा रहे थे. अपने लाइन में गाड़ी थी, ये गाड़ी जो है ओवरटेक करके आ रही थी, रॉन्ग साइड आ गई. तो इसका कुछ भी हुआ हो, ब्रेक फेल या कोई चीज़ हुई हो, इसने मेरे गाड़ी में मार दी, खड़ी गाड़ी.
पुढील तपास हवालदार ठानसिंग राजपूत करीत आहे. NDT news bureau, Shahada. जिल्हा वाहतूक शाखा व शहादा पोलिसांतर्फे शहरात 3 ठिकाणी विशेष कारवाई करत विना नंबर प्लेट, विना कागदपत्र वाहन चालवणाऱ्या सुमारे 170 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. यात एकूण 76,900 रुपये दंड वसूल करण्यात आला. nandurbar जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये अचानक शहरातील स्टेट बँक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर व नगरपालिका कार्यालयासमोर nandurbar जिल्हा वाहतूक शाखेचे निरीक्षक भरत जाधव व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्यासह सुमारे 30 कर्मचाऱ्यांनी वाहन चालकांवर कारवाई केली. प्रत्येक दुचाकी व चारचाकी वाहनांची पोलिसांनी तपासणी केली.
वाहन चालवण्याचा परवाना व वाहनाचे कागदपत्र नियमित असणाऱ्या वाहन चालकांना कागदपत्रे तपासल्यानंतर लागलीच सोडून देण्यात आले. तर ज्यांच्याकडे वाहनाची कागदपत्रे नाही, वाहन चालवण्याचा परवाना नाही, वाहनाला नंबर प्लेट नाही, अशांना shahada पोलीस स्टेशनच्या आवारात आणून दुसऱ्या दिवशी सर्व पूर्तता झाल्यानंतर आर्थिक दंड आकारून सोडून देण्यात आले. ज्यांनी कागदपत्र सादर केले नाही अशांना कागदपत्रे सादर करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आली. पोलिसांची अचानक कारवाई सुरू केल्यामुळे वाहन चालकांमध्ये घबराट निर्माण झाली होती. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. शिरपूर तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये पोलिसांनी 4 वाहनांमधून 1 कोटी 64 लाख रुपयांचा गुटखा व 90 लाखांची वाहने असे एकूण 2 कोटी 54 लाखांचा मुद्देमाल रविवारी हस्तगत केला. शिरपूर पोलिसांनी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जप्त करून 4 वाहनातील 6 चालक व सहचालकांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील व पथकाने केली आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ 2 कोटी 54 लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि ज्या बॅन टोबॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी 6:15 वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक MH 18 BZ 728 हा आपल्याला एक PI Patil यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरनं तो अडवण्यात आला. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, नंदलाल सीताराम पाटील आणि क्लीनर आहे प्रदीप दगा सोनवणे. तर यांच्याकडून साधारणतः 20 लाखांचा माल बॅन केलेला गुटखा आणि विविध सुपारी जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे shahada मार्गाने शिरपूर येणाऱ्या 3 माल ट्रक अडवले असता त्याच्यामध्ये 4 आरोपी आहेत आणि एकूण ह्या दोघांचा माल मिळून 2 कोटी 54 लाखाच्या आसपास हा माल आहे. याच्यामध्ये V1 tobacco, Vimal पान मसाला, त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे.
NDT न्यूजसाठी अशफाक शेख, धुळे. shahada शहरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महिला प्रवेश मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात nandurbar जिल्हा महिला संपर्क प्रमुख परिणिती पोंक्षे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख ज्योती राजपूत, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, शहर संघटक फिरोज खान यांच्यासह अनेक कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. यावेळी महिलांना maharashtra सरकारच्या विविध योजना व महिला सशक्तीकरण अभियानाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात अनेक महिलांनी पक्षात प्रवेश केला.
माननीय आपले युवा नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, सन्माननीय खासदार, तसेच आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या 9 फेब्रुवारीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणून आपण शहाद्यामध्ये सगळ्या महिलांचा मेळावा घेतलेला आहे आणि या मेळाव्याच्या दरम्यान अनेक शेकडो महिलांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. या सगळ्या आदिवासी महिलांना त्या महिलांसाठीच्या सर्व योजना समजावून देण्यासाठी तसेच बचत गटासाठीच्या ज्या योजना सरकारने आता जाहीर केलेल्या आहेत, युवाश्री योजना जाहीर केलेली आहे, माझी कन्या लखपती, त्याच्यानंतर इतर ज्या महिलांसाठीच्या ज्या योजना आहेत, आयुष्यमान भारत कार्ड वगैरे, या सगळ्या योजनांची माहिती आज या महिलांना देण्यात आली आणि जास्तीत जास्त महिलांना बचत गटाशी जोडण्याकरता काय करता येईल आणि बचत गटांकडनं कुठल्या प्रकारचं काम आपल्याला करता येईल बचत गटाच्या माध्यमातून, हे सर्व महिलांना आज इथे मार्गदर्शन करण्यात आलं आणि खरोखरच खूप छान प्रतिसाद या महिलांचा, विशेषतः ग्रामीण भागातून आलेल्या ज्या महिला आहेत यांच्याकडनं अतिशय उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आज त्यांनी या ठिकाणी स्वतःहून सांगितलेलं आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं जे कार्य आहे, गोरगरीब जनतेकरता जे काही करता आहेत ते बघितल्यानंतर आम्हाला शिवसेनेच्याच पाठीशी उभं राहायचं आहे आणि पुढे आणखीन एक टर्म 5 वर्षाची सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहावेत यासाठी आम्ही त्यांना मतदान करणार आहोत.
NDT न्यूजसाठी मुजाहिद शेख, shahada. Maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजमध्ये निवड झालेल्या जामिया ITIच्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने रोख बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रत्येक गटाला संस्थेचे संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी यांच्या हस्ते 30,000 रुपयांचे बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच nandurbar जिल्हा तांत्रिक प्रदर्शनातील निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मोटार मेकॅनिक ट्रेडचे देशमुख आमिर अजीज व देशमुख जुबैर आणि फॅशन डिझायनर ट्रेडच्या मलक शायना व पटेल यमाना युनुस यांना प्रत्येकी 5,000 रुपये आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजमध्ये राज्यभरातून 2172 संस्थांनी सहभाग घेतला असून 9227 नवउद्योजकांनी सहभाग नोंदवला. जिल्हास्तरीय विजेत्यांमधून जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इलेक्ट्रिशियनच्या दोन गटांची निवड करण्यात आली. पहिल्या गटात शेख रियान मुख्तार, अहमद रजा खान आणि तौसिफ खान यांची, तर दुसऱ्या गटात अयान खान, सय्यद सैफ आणि फैजान शाह यांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचे अनुदान शासनाकडून देण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष मौलाना हुझैफा वस्तानवी, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मौलाना ओवैस वस्तानवी, सर्व प्राचार्य व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य अकबर पटेल, उपप्राचार्य इलियास पटेल व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. NDT news bureau, Akkalkuwa.